भुसावळातील संशयिताला गावठी पिस्टल व काडतूस विक्री करताना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. भुसावळातील तरुणाला गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतूस विक्री करताना रावेर पोलिसांनी रावेर पाल रस्त्यावर सापळा रचून पकडले. संशयिताकडील गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे असा 22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अब्दुल अनिस अब्दुल मजीद, बडी खानका, मुस्लिम कॉलनी, खडका रोड, भुसावळ असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. रावेरचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांना गावठी पिस्टल विक्रीच्या माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कारवाईचे निर्देश दिले होते. सदरची कार्यवाही जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, फैजपूरचे सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग मॅडम, पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील, स्थानिक गुन्हे शाखा जळगावचे police head constable Vishnu Birale, Vinod Patil, Ishwar Deshmukh, Rahul Mahajan, Ravindra Vanjari, Sachin Ghuge, Pramod Patil, Vishal Patil, Mahesh Mogre आदींच्या पथकाने संशयिताला रावेर पाल रस्त्यावरील कुसुंबा ते लालमाती दरम्यान असलेल्या जलालशाह बाबांच्या दर्ग्यासमोर अटक केली. आरोपीच्या ताब्यातून गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतूस जप्त करण्यात आल्यानंतर आरोपी अब्दुल अनिस अब्दुल मजीद विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील करीत आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.